एक छोटंसं प्रॉब्लेम झालो हा, तो म्हणजे आरुश्रीचो प्रॉब्लेम इलो, त्याच्यामुळे गणपती बाप्पांका मी हात लावू शकत नाही आता. त्याच्यामुळे आता गणपती बाप्पा बाकीचे आपापले नदीवरती ठेवून येतले आहेत. आणि त्याच्यानंतर काय झालं, रडता थोडासा, वडे करत ते बाकीचं झाला, सगळा झाला, अळूवडी आहे.
हो, अळूवडी फ्राय करायची, अळूवडी.
सगळे गणपती बाप्पा लाईन मध्ये बसले आहेत आता आपल्या गावात जाऊसाठी. चला आता ganpati visarjan. फार फार मित्रमंडळ. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा येऊन अकरा दिवस कधी झाले काय समजलाच नाही. अकरा दिवस पूर्ण रात्रभर जागे असायचे, आरती असायची, भजनं असायची, उसळपाव मिसळपाव, सगळेजण एकत्र जमलेलो. आता सगळेजण आपापल्या कामासाठी मुंबईत वगैरे जातले, तर सगळं आता मिस करतलो. एक वर्षानं आता सगळेजण परत येतील. तर आता मी गेलेलो आहे केळीची पानं आणूसाठी. तर वाडीची तयारी सुरू असा नैवेद्याची. तर आरुश्री वगैरे जेवण बनवता आणि किल्ल्यातले काका काकी इले आहेत, मंगेश काका आणि मनस्वी काकी, तर त्यांचीसुद्धा मदत होता. तर आज विसर्जनाचा दिवस असा आणि शेवटच्या दिवशी आमच्याकडे एक जेवणकार ठेवलं जाता, तर तो असा राज, तर तो दुपारी येतो आज जेवसाठी. तर आज तुमका कोकणात कशा प्रकारे आमच्या मालवणात असगणी गावात विसर्जन केला जाता बाप्पांचा, ता बघूक गावतला. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आमचे गणपती बाप्पा आज विसर्जनाचा दिवस असा, पूजा वगैरे झाली आहे आणि किचनमध्ये आरुश्री जेवण बनवतं. काय आज
काय वाटाण्याचं सांबार,
काळ्या वाटाण्याचा सांबार. अजून काय काय?
अजून आहे वाटाण्याची उसळ, वालीची भाजी, वडे, पापड, लोणचं, श्रीखंड आहे.
उसळ, ओके
जर तुम्ही मला दूध आणून दिलं तर खीर बनवणार आहे शेवयाची.
ओके
आणि हे बनवलंय काय, वालीची भाजी बनवली आणि अळूवडी बनवली आहे, बनवायची आहे सॉरी.
ओके ओके. तर आता वाजल्यात साडे अकरा, अजून हा एक दीड तास.
एक दीड तास
<laughs> घामाघूम झालं.
बाई चुलीजवळ चुलीजवळ थोडा नंतर हय गॅसजवळ थैला उकडतंय मग हय येतंय.
हम्म, आग हम्म, आणि काय ठेव.
फटाफट फोडणी घालू, एकच चूल असं ना त्याच्यामुळे त्याच्यावरती काय ह्या करत नाही, आग सागटी नाही. थंय थोडासा शिजवायचा मग ह्या करायचा, असं करते.
ओके, अच्छा. दीपाताई इला बऱ्याच वर्षांनी.
आई बजेट वर वर्षाकडे हे लागता गजे वर्षाकडे.
कधी इल?
मग मी त्याला गेले किलं नाही.
मागच्या वेळी कधी इल्ल?
पूजे नाही इल्ल.
तुझी एक मे महिन्यात.
मे मध्ये इल्ला तर आज इला.
मे महिन्यात. आमच्याकडे बऱ्याच वर्षांनी इला असं
मी
हा.
म्हणतोय.
आमच्याकडे गणपतीच्या आवाज दिलाय म्हणून इलाय जायच होते म्हणून.
हा मग <laughs>
जाय होता आता तोच येऊन पुढे. म्हटलं असं काय गो गणपती टाकून जातस?
म्हणून इलय.
म्हटलं सांगायचा लागता काय गणपती पाय
आता किती दिवस आज?
आम्ही मंगळवारी
पडायला म्हणून.
मंगळवारी. ओके.
मंगळवारी येत आहे.
गणपती सोडू गेलं स्पेशल.
हम्म शेवटी इली.
अरे वडे करते उलट बरा मजा
होय.
लवकर इला तर लवकर जावचा लागता, म्हणून
नदीवर रंगव
गजाली मारू गेलं.
शेवटी
रंगव बिंगव का छंद ह्या ना गुलाल मारू आणल्या न्या.
आणल्याने रंगवणार काय माहिती नाही.
गेले होत वाटतं, रामगडाक गेले होत.
आता गेले बाबूनी आमचे
मग काय खरं नाही तुझ्या जी त्यासाठीच रामगडात गेलो.
<laughs> रात्री फटाकडे आणता भाजीनात
आता बापूस सांगा होतो बाबू माका
हजार रुपयाचे
फोडू.
गोच्या पुढे फटाकडे लावता झाडून.
पाचशे रुपयाचे अटम बॉम्ब घेऊन सांगले पप्पा आणि बाकीचं काहीतरी आणलं.
पप्पा तसलो तर रात्री गोच्या पुढे नाही
आमच्याकडे जेवणाची तयारी सुरू असा.
काय हा
मनस्वी काकी इलिया किल्ल्यावरसून वडे करतात. हे बाकीचं झाला, सगळा झाला अळूवडी हा.
हो, अळूवडी फ्राय करायची अळूवडी.
ओके
ती हा वडे झाल्याच्या नंतर हे करणार आहे.
हो, म्हणजे अंगावर उडतात ते.
ओके, मशीनवरती सपाट <laughs> या बरा पडतं
लगेच लगेच होतं.
पटाकन होणार.
लगेच पटापट.
झटपट.
हे गौरीच्या वड्याची आठवण राहू द्या हातावर.
हम्म हा तेल उडाला तर ना, ठिपके ठिपके रांगोळी इली.
हम्म.
मंगेश काका झोपले आहेत खुर्चीवर.
हो, मी पण
हम्म.
<laughs>
आता म्हणला चांगले माका एक दोन दिवस गावात
उठव.
झालं आता किती साडेबारा वाजत इले. आता होईत जेवण थोड्या वेळात.
नैवेद्य दाखवचा.
हो जेवण कर खया बघू खय आधी.
दरवर्षी आपण पाया पडत तरी लागला तरी जातो गावात.
<laughs> तर आरुश्रीच्या चॅनलवरती हल्ली व्हिडिओ येत नाहीत असे सगळेजण म्हणत असतील.
हा, माझे सोमवारपासून धडाधड धडाधड व्हिडिओ येतले.
तर धडाधड काय
काय धडाधड काय?
एडिट करूची आहेत माकाच. तर दहा दिवस पूर्ण बिझी होता. व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत गौरी विसर्जनचे वगैरे, औषाची पण असा सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण एडिट करूक टाइम नाही माका, कारण ह्या अजून एडिट वगैरे करत नाही.
हा, मी व्हिडिओ बनवून ठेवलेला. हा,
त्याच्यामुळे आता गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर बाकीचे व्हिडिओ आम्ही टाकतलो, बरोबर ना?
थोडाफार येतात कारण मी इकडे बिझी असते ना जेवणामध्ये.
म्हणजे मीच टाकतले त्याच्या चॅनलवर, तर फक्त शूट करता सगळा, मस्त करता आपण.
हा, पण मी बिझी असते ना, घरातलं काम करून बाहेरचं काम करते ना.
एडिटिंग शिकायची आहे. हां बाकीची कामं असतात सगळी. आणि दहा दिवस खूपच बिझी होता, सगळी कामाच कामा.
हा हा,
आता माझ्याकडे दिल्याने असं चॉपिंग बोर्ड. काय अळूवडे काय
ते बघा हा डब्यात काय करणार
असे अळूवडी काय करूची मग
कट करून ठेवायचं आहे म्हणजे मी तेव्हा
उघडत नाही. तर हे बघा अळूवडीची काय बोलतात ते का,
अळूवडीची नाही, अळूवडीच बोलतात.
म्हणजे एका रोल बोलतात ते, कट अजून
अलवडीचा रोल
हा,
करूचे असत म्हणून मी मुटला.
मुटला.
हा अळूवडीचा मुटला, त्याला कापून घेऊया. छप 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 छप. तर मी दोन रोल घेतलेले आहे आणि त्याचे किती झाले बघा, अजून किती आहेत, दोन रोल बाकी आहेत वाटतं. आज नको ना ते,
नको, बस झाले आज सध्याचे.
आज पुरते हे बस, हे नंतर आपण करू शकतो कधी पण हवे तेव्हा. तर एवढे झाले, पटापट कापले, सप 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 सप.
सब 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 सब.
<laughs> वडे किती रवले?
हे दोन तेवढेच बोलले.
एवढेच रवले होती मग लवकर.
हय हय हय
हाय हाच आगत असो काय म्हणजे लय आगत असो.
गरम हा.
येला मग असे पीठ मळून सांगितलं मग काय हाय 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 करत आणि गेले आगळा
धगावलो हा तो
नाही
आपलं असं करू
चुरचुरता अजून.
गो, नाही नाही गरम
आणि त्याच्यानंतर मुद्दा पण लागलं तरी पण गपरवले. तिसऱ्या टायमिंगला हातात जे चिकटन रावले उठून गेले.
नाही नाही भगवा झालं म्हणजे गरम.
तर भात ना एकदम गरम असा, पेलो हातात धरवत नाही हसता. तर आता नैवेद्याची
शा वाढूची हिंमत नाही आता.
तयारी सुरू असा. हाय बघ कसलो काढलंय.
थांब कुठं थांब तू काढलं तू मी मेलय जागवा.
गरम गरम भात आहे एकदम. आणि इकडे अळूवडी
अळूवडी मी ह्याच्यासाठी अक्की अक्की काढत नाही बघा, असे सुटतात सुटतात
करत.
आता होत
पण हे छान लागतात हा हे वाले.
तू केलं ना
ओके, तर आमचं जेवण करी इलो असा,
हम्म
आता ते सोडून का असतो इलो तो त्याका अडवून ठेव, मग मामी मोकळी जाऊन तो गेलो.
सोडू नको त्याका.
आता जायचं झाला
तर आता जेवण तयार होतच इला, थोड्याच वेळात आता नैवेद्य दाखवून जेवण.
झाला.
आमचं जेवण करीलो राज.
सगळं
जेवण वाढून झाला सगळं.
मोठ्या पानात वाढलं होते.
ह्या काय केलं पाणी सोडते
मोठा पान आणलंय.
हात पचतो नाही.
त्याच्यातून पाणी
मंगेश काका पण इले किल्ल्यावरसून विसर्जनासाठी.
पाणी
चला आता मी जेवतो. बाबा इकडे.
अळूवडी स्पेशल आज बाप्पा
हम्म अळूवडी स्पेशल.
अळूवडी स्पेशल.
झालं झालं जेव तू सुरुवात कर.
सुरुवात करा आता, आम्ही पण बसतो.
जेवण कर जरा.
श्रीखंड वाढला काय?
होय, कंड वगैरे सगळा.
सगळा वाढून झालं सगळा, काय नाही विचारलं.
चला मी आता जेवतोय, मी आता जेवतोय. मोबाईल पकड.
मी नाही बघणार आहे.
मी नाही पकडे.
<laughs> दोन ओले बनवलेलं ह्याच्यासाठी, यंदा करंजी दोन ओले बनवलं.
आईन दिल्या एक किलो, आईन दिले पीठ तयार करून न्यायचा चण्याचा, चणे भाजून भिजून एका
काय हवं हो तुमका?
मी म्हणजे शेतन जाय होतो त्या दिवशी
मी दीड किलोचे केलेले.
हम्म मागा लागला तर
दीड किलो फक्त चण्याचं पीठ दीड किलो,
त्याच्यात आणि खोबरा
लाजा नको.
मी नाही
बाकी खोबरा
त्याच्यात काय काय पदार्थ घालून वाढला.
काय तुमच्याकडे भटाचं जाऊन जेवचा असा?
सगळे सगळा मिळून झाला का दोन सव्वा
नाटक झाला
वाढता
दोन किलो
शेत
वाढता
गेला.
हा खरं सांगा
वाढता साखर खोबरा काय काय घालतात ना.
त्या रात्री
रात्री.
गुळ घातलेले मी, साखर नाही घालणे, गुळ घातले.
हा
फटाकडे आणले नाही आता एवढे.
फटाकडे मापत यंदा.
हा
किलो सव्वा किलो गुळ घातले.
वो बुवा बुवांचो गेलो गणपती.
हम्म सकाळी मारू होते रात्री आम्ही चुकी केलो रात्री फार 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 कोण जाऊ फार
चला आता आम्ही जातो नदीवर.
पेट्यावर टाकायचं घरात.
मग
हे बघ आपट भात काय कुठलो आता नदीवर जागा बघून येतो थोडीशी गणपती नेऊसाठी. त्याच्यानंतर आरतींका सुरुवात होते.
काय माहिती गेला ते कोण आता मस्त असतो बाकी कोण
ते कोण हा?
होता.
चला,
डुकार लागला, डुकार लागला.
सगळीकडे हिरव्यागार झाला, मस्त.
होय होय. पण ही ही गणपतीची आता जर पाऊस नाही पडलो ना, ही झाली झाली साप साप होय होता यांका ह्याच्या नानाच्या तर होय होता.
आज पाऊस पण कमी आहे. हा, एका अजून पाऊस हवा. ती खय खय पोसावली होती बघा.
नाना नाना मग काय म्हणतो माहिती हे ट्रॅक्टरला घालवलं तेवढं वैजा पैसे नाही.
हम्म. <laughs> तर आज नदीचा पाणी बराच कमी झाला, त्या दिवशी एवढा होता वरती. आणि आपल्या गणपती आज खय ठेवचे असत. अशोक साफसफाई करता. आता आम्ही आरतीसाठी इलो, सगळ्या गणपतींची आरती होतली सातच्या सात, त्याच्यानंतर बाहेर काढतलो विसर्जनासाठी. एक आरती झाली आहे आणि आता अजून सहा.
थांबत नाही, अलगच जोश हा.
वारी खायचंच नाही
चलताना पण वाजवता. वाजपी काय
तू नाली तर सरकार खाली.
येलोच नाही.
अरे नालच दिली नाही हा.
वाजपी राहू लोक. काय तवसा अर्धा कोणी घाला?
वांढरा खडे वांढरा मिळेल.
हा शनिवार असा तरी.
अर्धाच तवसा. तर मित्रांनो, सगळे आरती करून आता घराकडे येईल आहे आणि एक छोटंसं प्रॉब्लेम झालो हा, तो म्हणजे आरुश्रीचो प्रॉब्लेम इलो. त्याच्यामुळे गणपती बाप्पांका मी हात लावू शकत नाही आता. त्याच्यामुळे आता गणपती बाप्पा बाकीचे आपापले नदीवरती ठेवून येतले आहेत. आणि त्याच्यानंतर काय झालं, रडता थोडासा, कारण जेवण वगैरे करून झाला. त्याच्यानंतर दुपारी जेव्हा आम्ही आरतींका गेलो त्याच्यानंतर प्रॉब्लेम इलो असा. त्याच्यामुळे आता पुढचा म्हणजे विसर्जन वगैरे करता येऊचा नाही. नदी नदीच्या आतमध्ये आता राज वगैरे असतील ते सोडतील, कारण माका हात लावू शकत नाही आता मी. त्यामुळे आता नदीवरती जाऊया, सगळे गणपती बाप्पा तिकडे जातील. आमचं गणपती बाप्पा आता नदीवरती ते आपले गणपती बाप्पा ठेवून इले की नंतर येतील आणि नंतर आम्ही हयसून घेऊन जातलो. तर चला आता नदीवरती जाऊनच बघूया.
गणपती बाप्पा मोरया.
पेटवल्यानी
प्रोफेशनल फालतूगिरी.
भगावशी.
गणपती बाप्पा
मोरया.
जरा घोट.
थांब, थांब, थांब.
धरलं.
हा चल.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मी घेतो घेतो.
घे घे टाकली करून.
चौकात.
सांगा आम्हाला.
ब
बॅलन्स.
सोडा सोडा तुम्ही.
नाही पाठी तोला रे.
नको, सोड सोड तू सोड
नाही बरोबर आहे.
सोड
सोड सोड.
हा चल.
सोड.
गणपती बाप्पा
मोरया.
घेतलं ना?
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
बाई घेतो गेलो.
लवकर.
भाई गेलेलो अनुक, बाकीचे गणपती गेले आहेत नदीवर.
गेलो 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 म्हणजे ह्यो चला
होय.
तू काहीतरी बसवलेली त्यासाठी आहे.
<laughs>
येतो हो खाली.
चला.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
मोरया. लवकर या. गणपतीचा जय जयकार. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया.
गणपती बाप्पा
आज वातावरण भारी आहे, एक नंबर.
भात पेटला आम्ही आता.
काय अरे गटो टाकले कोणी पेटाचं नाही, हिरवे हा सगळा तापवल्या नाही दुपारपासून.
एवढे करते कॅलंडर कोण
होय. मोरया
येस असं
तो काय सपला
मोरया मोरया. सगळे गणपती बाप्पा इले. फार फार मित्र मंडळ ढाम ढूम.
अकडे उडा इथं का वाट.
अरे बाप रे, नदी पण मोडतो तो बघ. आता मासे पकडत आहेत. सगळे गणपती बाप्पा इले आहेत. कराड पेटवून टाक, कराड पेटला आता.
नसो भाव आम्हा तुझी काया, असो नसो भाव आम्हा तुझी काया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. चांगल वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव त्वमेव कायेन वाचा देवा गुरुत्मना वा पतित भावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्रितौ केशवौ रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभौ जानकी नायक रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा,
उभे नको गुणवंता अनंता,
रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया.
जय महाराजा महाराजा, तू गणपती गजानन महाराज. तर महाराजा अकरा दिवस तुझी सेवा चाकरी केलेली आहे, तर या सगळ्या बाळगोपाळांका सुखी ठेव महाराजा. त्याचप्रमाणे नोकरी धंदा असलेल्यांचे नोकरी धंद्यात यश दे महाराजा. सगळ्यांना चांगला आरोग्य दे महाराजा. आणि पुढच्या वर्षी अशीच सेवा करण्यासाठी रे महाराजा.
चला आरती झाली, हा गारणा पण झाला, आता विसर्जनाची तयारी. प्रसाद बाजूक ठेवा, नाही तर पाणी जाईल. सगळेजण पाणी आणूक गेले आहेत खालती. हे गोवा क्रॅकर्स मोरया. चला आता ganpati visarjan. चला मोरया. आमचो गणपती बाप्पा यावर्षी माका पाण्यात जाऊक मिळत नाही. हे चिखल आता हळूहळू जा.
मध्ये जावा ऐसं नाही तर.
हा हळू हळू हळू
हे पाट काढ बाहेर आणि पुढे घे.
आरामात येऊन दे. व्हिडिओ घेतले. मोरया लवकर या. हळूहळू आरामात, हळूहळू. सगळे गणपती बाप्पा लाईन मध्ये ठेवले नाही. मोरया मोरया लवकर या. सगळे गणपती बाप्पा लाईन मध्ये बसले आहेत आता आपल्या गावात जाऊसाठी. मोरया मोरया जाऊन द्या पुढे. किती लांब गेले बघा. <laughs> अजून एक दोन तीन रवले, आमचं रवलो.
आज पाणी कमी झाला, नाहीतर पाणी वरतीपर्यंत होतं कालपर्यंत. पाऊस होतो खूप, आज पावसान पण बरा केल्यान. त्या साईडला तिकडे रामगडकारी, रामगडचे गणपती बाप्पा विसर्जनासाठी येतात. चला गणपती बाप्पा आपल्या गावात चालले. चला विसर्जन झाला. आता एक वर्ष वाट बघूची लागतली या दिवसाची. चला आता सगळे मुंबईवाले आपापल्या कामाक जातले मुंबईत. बाकीचे पोचले पुढे. प्रसाद आता वाडीत जाऊन करूची या. संकेतच्या घरी सेवा सुरू असा. भाविकांका भाविकांका नाव घालतास काय? अरे हातपाय धुवून पुढे जाऊचा.
असं काहीतरी टाक भुतून.
आणि हे आमचे इको फ्रेंडली आपटबार. हे बघ ठुप. अरे फुटलोच नाही. हे बघा, ह्यो ना असं फुटता. हे असा ह्याची बी तिरड्याची आपटल्यावरती फुटत.
पिण्याची केला असता तर बरा.
हा
पिण्याच्या पाण्याची पिण्याच्या पाण्याची सोय केली बरा ना.
हा हो देतले पुढे पिण्याचं पाणी. अरे आता आता हे बघा असे फुटतात बघा.
आता नाही माझ्या ए जेव घेतोय रस्त्यातच आहे.
हा
आता आता इले वाटतं रस्त्यात. विचार तुका कालच फोन केला का? येतोय मी, जेव घेतोय, तू हेच कर, इले रस्त्यातच आहे.
हा जेव घेतोय. रात्रीचा जेव केलो आता.
गाडीची वाटत ते.
चल प्रसादी पण वाटून सुरुवात झाली. प्रसादी वाटूक सुरुवात झाली. हा लाडू हत, लाडू एवढे नको थांबा, बारीकसा काहीतरी घेतो.
फुटता तो.
करता तो
हम्म. ह्यो मोदक धर.
मोदक. नीलने काय आणलंय? मोदकच आणला,
जाऊन धरलं बघता माझा.
आंबा मोदक. हे ओरिजिनल वाटता.
जान वगडी आहे.
चला प्रसादी पण वाटून झाली हा. आणि आता सगळेजण आपापल्या घरात चालले. तर मित्रांनो ganpati visarjan झाला आणि आता आतुरता पुढच्या वर्षीची चौदा सप्टेंबर दोन हजार सव्वीस. तर आता पूर्ण वर्षभर वाट बघूची लागतली या दिवसाची. तर आता सगळा मिस करतलो. पूर्ण अकरा दिवस मजा होती, अकरा दिवस भजन आरती चालू होते. तर आता बघूया पुढच्या वर्षीची वाट बघूची लागतली या. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.